आज मरगाई देवी मंदिर ट्रस्ट बेडग या ठिकाणी सकाळी गावकऱ्यामध्ये आणि मंदिरांचे पुजारी यांच्या तोडात एकमेकात आपसात वाद झालते. त्या वादाचे आम्ही एकमेकांनी अंडरस्टँडिंग आपसात करून हा वाद गावाच्या कल्याणासाठी आणि सर्वांच्या विचारात एका विचारात घेऊन हा मिटवण्यात आलेला आहे. आणि पुजाऱ्यांच्यासाठी आबासाहेब पुजारी यांच्याकडे पूजेचं त्यांना सोपवलेलं आहे. आणि दुसरे एक विषय सांगायचा म्हणजे या मंदिराला बांधून आज एक वर्ष पूर्ण, 30 तारखेला एक वर्ष पूर्ण होत आहे आणि 30 तारखे दिवशी महाप्रसादाचे कार्यक्रमाचे सर्व गावकऱ्यांच्या वतीने आयोजन करण्यात आलं आहे. त्याचा सर्व भाविक भक्तांनी लाभ घ्यायचा आहे आणि सर्वांनी एकमताने त्यात सामील होऊन या कामाला शोभा वाढवायची आहे ही बेडगवासियांच्या वतीने मी विनंती करत आहे आणि माझे दोन शब्द थांबवत आहे.